माझी बायको भडक पण दाद्या मेहुनी कडक हो. माझी बायको भडक पण दाद्या मेहुनी कडक ये. माझी बायको भडक पण दाद्या मेहुनी कडक हो. माझी बायको भडक पण दाद्या मेहुनी कडक. बायको भडक मेहुनी कडक.
काय करू बा, काय करतेस?
काय नाही वेगळी बसले मोबाईल.
तुला तर बहिणीसाठी टाइमच नाही. नुसतं ते मोबाईल. तुम्ही पोरीत ना नुसतं ते मोबाईल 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 मोबाईलच करता.
ठेवलं साईडला. बोला.
इथं कशासाठी आली तू?
तुझ्यासाठी ना ग.
मग देते का टाइम मला तू?
घे सगळा टाइम घे.
हा घे टाइम. जाऊ बघ आता, इकडं असती तिकडं असती, ह्या बेडवरून त्या बेडवर, इकडून तिकडून, हेच चालू असतं तुझं.
बरं जाऊ दे, बोल काय म्हणती?
काय सांगायचं बाई तो दाजी तो.
का बरं काय आलं?
अगं कधीच एक काम नाही बघ, आता काम करायचे ना, एक एक काम करीत नाही घरातलं, एक काम नाही, सगळं माझ्यावर सोडलंय. लग्न तरी काय केले काय माहिती या माणसाने.
चांगले ग, असं नाही.
हा हा, तू आत्ता आली म्हणून तुला चांगले वाटतायत. मला माहिती ना नवरा कसा आहे. मी संसार करते का तू करती?
नाही, संसार करतोच करते.
हा मग तुला माहिती ना, घरी कधी आले नाही आठवते का मी या माणसापायी? अगं मी जर तिकडे 2 दिवस राहिले ना, अख्खं घरी विकून खाईन हा माणूस.
तसं चांगले एवढे वाईट.
काय चांगले तर तुझ्या संग 2 शब्द गोड बोलले म्हणजे तुला चांगले वाटते. अगं ते आहेत ना फक्त बायाच्या पुरी बाया बरोबरच गोड बोलतेत, त्यांना बायको संग गोड बोलायचं अजून माहितच नाहीये. फक्त काही काम असू ना मग त्यांना दीपा आठवती, दीपाली मग दीपाली करते. काही त्यांचं काही वशिलं काय काय लावायचं असेल माझ्याकडे तर, बाकी कधीच काही नाही. यांना काम सांगितलं की माझ्या नवऱ्याला लगेच दुखणं येणार, याचा पाय दुखणार, याचा मेंदू दुखणार. म्हणजे तो मेंदू नाहीच आहे माझ्या नवऱ्याला, पण दुखणार.
अगं पण त्यांना असं काही काम वगैरे म्हणून असं ऐकते.
काही नाही, सगळं मीच करायचं. यांनी काही नाही केलेलं लग्न झाल्यापासून. हा काही कामाचा नाहीये, फक्त ढोसायच्या आणि झोपायच्या आणि आराम करायचा एवढंच काम आहे. याच्या बापाने याला काहीच नाही शिकवलेलं. लय अवघड झालंय माझं आयुष्य सगळं. आता कायच आहे, आई बाप आजारी असतात म्हणून मला काही सांगता येत नाही तिकडं. ते जाऊ दे बाई, चल मी जाऊन येते बाहेर, काम आहे. हे बघ अशा गोष्टीत ना या नवऱ्यामुळे ना मला काही सुधरत नाही, काम सुधरत नाही, काही घरातलं सुधरत नाही. एक काम आहे मी करून येते. तू खाऊन घेतलं काही? खाऊन घे.
हा मी केलंय.
हा चालेल. हा ऐका ना, मी त्या मंदाकडे चाललीये.
मंदाकडं?
हा अहो काय झालं, ती म्हणली ते तांदूळ घेऊन ये, आपल्याकडे होते शिल्लक, मग तिला देऊन येते ना, तिच्याकडे नाही येत.
कशाला? हा, ती मंदा का गावातली?
मी जेवढं सांगितलं तेवढंच ऐका, लय तुम्हाला चौकशा असता तो.
अगं आपल्या गावात दोन मंदा आहेत म्हणून म्हणलं कोणची मंदा, ती वरच्या आळीची मंदा कधी गावातली?
इकडे खाली चालले मी गावात. हा तर मी जाऊन येते, तिला देऊन येते.
हा,
लय दिवस
रुपालीला नको नेऊ हा तिच्या घरी.
का काही काम आहे का तिच्याकडे?
म्हणजे कशाला उगच, आज कालच आलंय, आली तुझी बहीण, मग कशाला?
हा ना हा ना. अगं बाया नाही, ती आराम करते.
हा
हा मी जाते, ती आराम करते म्हणून चालले, नाही तर कसं लेकरू आलेले दिवसातून. आता मंदाला पण नाही भेटणं होते, मग तिच्याकडे जाऊन येते.
जा जा, हा सावकाश जा,
हा सगळं आवरून ठेवलंय मी.
हा सावकाश जा आणि सावकाश या, काय घाई नाही आपल्याला.
हा
रुपा आली? आपलं रुपाली?
का वहिनी, कुठं चालल्या
काय नाही, गावात चालले.
गावात?
हा
अहो ते तुमच्या जरा नवऱ्याकडे लक्ष द्या वहिनी.
काय झालं?
अहो तो माझा मस्त लहानपणीचा मित्र आहे, आणि आता काय त्याचं लय अवघड चाललंय भाऊ.
हा हो राहू द्या, त्याच्याच बरोबर राहता ना रोज? हा माझ्याच नवऱ्या बरोबर राहता ना, त्याचीच बुराई करता का माग?
मग आता लहान नाही बरोबर आहे, पण आता
हा बोलू नका तुम्ही. असे मित्र माझ्या नवऱ्याने कशाला ठेवलेत काय माहिती? तुमच्या घरात ढवळा ढवळ करा ना, माझ्या घरात कशाला करता? म्हणजे तुम्ही माझ्या नवऱ्यात माझ्यात भांडण लावताय का?
अहो सांगायचं काम आहे, तो लहानपणीचा मित्र आहे वहिनी, जाऊन ते काय करायचं आपल्याला.
काही गरज नाही, निघा इथून. हा लहानपणीचा मित्र आहे मला सांगता, स्वतःच बघा.
दाजी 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 दाजी.
<laughs> काय ग रुपाली, कधी आली? हा म्हणजे मीच बोलवलं नाही का तुला?
हा.
<laughs> हा
मी काय म्हणते, ताई कुठं दिसेना?
ताई गेली बाहेर, ती मंदा का कोण आहे तिच्याकडे गेली, तिची मैत्रीण आहे. तिचाच विषय सोड, तू सांग ना, तुझं काय चाललंय, कॉलेज काय म्हणते?
कॉलेज एकदम मजेत आहे.
मजेत आहे ना, काय अडचण नाही ना?
हा. नाही.
अभ्यास अभ्यास करायचं नाही बरं का, काय खरं नसतं, अंधश्रद्धा असतात त्या.
खरं काय?
मस्त आयुष्य जगायचं, लाईफ एन्जॉय करायची.
हा
हा तुला ते आता घरचे सोयरीक बघत आहेत ना, हिच्या बी लय मागे लागलेत नुसते, म्हणते सोयरीक बघ सोयरीक बघ सोयरीक बघ.
हा बघा त्यांना.
तुला सांगतो अजिबात लग्न करू नको,
का?
काही खरं नसतं लग्न करून.
खरं?
अगं तुला सांगतो, आधी मी आहे ना 75 किलोचा होतो, लग्न झालं गपके 55 किलो झालं, 20 किलो.
हा हा
तू सांग आता 20 किलो गेलो कुठे विचार, 20 किलो गेलो कुठे विचार ना.
कुठं गेलो?
तुझी बहीण आधी 85 किलो होती, आता त्यात 20 ऍड कर, 105 किलो झाली, 105.
खरं?
हा मग ते 20 किलो असं आहे ना ढेकणावानी ओढून नेलंय सगळं तिने.
अच्छा, म्हणजे तुमचं आवडून घेतलं आणि तिनं घातलं का?
हा पण तू तशी नाही ना, तू चांगली, तिच्या उलट आहे. तो जर लग्न केलं आणि तो नवरा जर तिच्यासारखा निघाला, तुझं वजन कमी होईल परत.
खरंय खरंय.
लग्न करायचं नाही.
नाही ठीक आहे ठीक आहे.
हा तुला माहिती आहे का गंमत, मला भविष्य बघता येतं.
काय
तुझ्या बहिणीने सांगितलं नाही तुला कधी?
नाही
बघ आता
खरंच दाजी माझं पण बघा ना.
लगेच.
खरंच बघा बघा बघा.
मग काय मस्त आहे, म्हणजे हात रेषा.
डेटॉलने धुतलाय.
काय मस्त आहे.
काय
मग हात किती मस्त आहे, रेषात दिसत नाही जास्त, इतका मऊ हात आहे तुझा. बघू.
अरे बापरे, अरे बेन्या मेहुणी संग खुशाल चाळे करीत बसलाय.
कात्री आहे बरं का इथं, पैसे जरा जपून वापरत जा,
खरंय दाजी, काहीच पैसे टिकत नाही, काहीच नाही.
राहतच नाही खिशात. हा तुझ्या बापाचं दोनदा बायपासचं ऑपरेशन झालंय,
अयो दाजी किती खरं, बापच याच्या दिसतंय माझी.
सगळं दिसतंय याच्यात. तुझ्या आई चिखलात पडली होती एक दिवस,
हो हो खरंय दाजी, माझी आई पडली होती चिखलात.
मग सगळं माहित असत.
अजून काय काय बघा ना, बघा ना.
हा तुला आहे ना लग्न करायची इच्छाच नाहीये.
खरंय दाजी, लग्न कोणाला करू वाटतं? मला पण नाही करायचं.
हा इथं तर लय महत्वाचं लिहिलंय.
काय
तुला असं वाटतं का बुवा तुझ्या बहिणीचं आणि तुझ्या दाजीचं घर सोडूनच नाही जावं, इथंच राहावं.
खरंय दाजी, मला इथंच राहू वाटतंय आता, आणि आता राहणारच आहे.
खरं आहे ना? <laughs> ती काळी.
<laughs>
वा वा.
बापरे, अवघड. हो वहिनी, का हो?
आले का परत नाही नवऱ्याची बुराई करायला?
अहो वहिनी, ते तुमचा नवरा तिकडं काय चाळे करतो बघा बहिणी बरं, तुम्ही खुशाल गावात फिरता.
का मला माहिती माझा नवरा काय करतोय, माहिती. घरी लोळत पडला असन, काही काम नसन करत.
अहो नाही वहिनी, मी स्वतः डोळ्याने पाहिले आत्ताच.
हा काय पाहिलं? हा
अहो ते तुमच्या बहिणीच्या हातात हात घेऊन बसले तिथं.
येडेबेडे झाले का हो तुम्ही? हा येडेबेडे झाले? माझ्या नवरा काही पण आरोप करता, ती माझी बहीण आहे, मला विश्वास आहे ना.
अहो मी खोटं नाही सांगत, अहो खोटं नाही सांगत मी वहिनी, तुम्ही स्वतः बघा. चला तुम्ही माझ्या बरोबर चला बघायला, खरंच आहे.
नसलं ना मग तुमच्याकडे बघते मी.
अहो खरंच आहे, तुम्ही बघा
काय एक नवरा एक ना डोक्याला ताप आहे नुसता. दाखवा चला मला,
बघा वहिनी.
चला मी बघते बरोबर, तुम्ही शांत थांबा. अरे वा, भविष्य पाहताय रुपा, हात दाखव, तुला माहिती का? मला पण भविष्य पाहता येतं.
खरं ताई?
दाखव, मी पाहते.
बघ.
अरे बापरे, तुला माहिती का रुपा, तुझ्या प्रिय व्यक्तीला खूप मोठा धोका आहे, आणि ते पण आपल्या घरातल्या व्यक्तीकडूनच.
हा
आणि ती प्रिय व्यक्ती माहिती तुला कोण आहे? तुझे दाजी.
मी आलो. अगं ऐक ना.
भविष्य पाहायचं, भविष्य पाहायचं, भविष्य पाहायला लागले.
हा
स्वतःच भविष्य नीट करा आधी, स्वतःच भविष्य नीट करा आधी.
अरे पळ ना. बायको भडक पण दाद्या मेहुणी कडक हो, माझी बायको भडक पण दाद्या मेहुणी कडक ये.
बाबू हायला पिंट्या, मी आज पेपर मध्ये भविष्य वाचलो होतं.
हा काय?
माझ्या जवळच्या मित्राकडून मला धोका आहे. तुझ्या आईला.
अयो
अहो बायको माझी भारी, मेहुनीची बेहाय तयारी. ए बायको माझी भारी, मेहुनीची बेहाय तयारी. मी उतरलो मैदानी तर बाई घेईल धडक. मी उतरलो मैदानी तर बाई घेईल धडक. माझी बायको भडक पण दाद्या मेहुनी कडक हो. माझी बायको भडक पण दाद्या मेहुनी कडक. ये माझी बायको भडक पण दाद्या मेहुनी कडक हो. माझी बायको भडक पण दाद्या मेहुनी कडक. बायको भडक मेहुनी कडक.